नमस्कार मंडळी, 90.4 green FM तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, सध्या उन्हाळा खूपच जाणवतोय आपल्याला. मग या प्रचंड बदललेल्या हवेला आपण सामोरं जात असताना अनेक आजारांना सुद्धा आपल्याला तोंड द्यावं लागतं. नेमके ते आजार कोणते आहेत आणि मग त्याच्यावर आयुर्वेदिक काही उपचार व्यवस्थित होऊ शकतात का, आणि किरकोळ असतील तर त्यातून आपण कसे लगेचच्या लगेच बाहेर पडू शकतो, या सगळ्याविषयी आज आपण ऐकून घेणार आहोत. आणि आज आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत आयुर्वेद तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद उपाध्ये. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
हा उन्हाळा सुसह्य व्हावा आमच्या तमाम लिस्नर्सना, तर त्यासाठी आज आपण त्यांना खूप चांगल्या चांगल्या गोष्टी इथून सांगणार आहोत. तर त्यासाठी आपण सगळ्यात पहिल्यांदा असं सांगूया की उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त कोणते आजार आपल्याला दिसून येतात?
हो, नक्कीच. तर आपण उन्हाळा ज्यावेळेला म्हणतो तर त्यावेळेला विशेषतः काय आहे की उन्हाळ्यामध्ये आपल्या मराठी महिन्याप्रमाणे तर दोन ऋतू येतात. तर त्याच्यामध्ये पहिला जो ऋतू असतो तो वसंत ऋतू आणि दुसरा जो असतो तो ग्रीष्म ऋतू. हे होतंय. तर ह्या दोन ऋतूंचा संगम म्हणजे उन्हाळा आहे. तर आपल्याला साधारणतः लक्षात येतं की आपण फेब्रुवारी एंडिंग महाशिवरात्र झाली की उन्हाळा जाणवायला चालू होतो आणि गुढीपाडवा हा जसा सण येतोय किंवा हे होतं तर तिथून चैत्र म्हणजे चैत्राची सुरुवात. आणि आयुर्वेदा पद्धतीनं जर म्हणाल तर ती जी काय असते ती वसंत ऋतूची सुरुवात असते. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे 15-20 तारखेनंतर विशेषतः रामनवमी, महावीर जयंती किंवा आंबेडकर जयंती ह्याच्यानंतरचा जो एकदम कडक उन्हाळा जो जाणवतो आणि वैशाख वनव्याचं जे ऊन आहे तर ते साधारणतः 10 ते 15 जूनपर्यंत किंवा आपण अगदी मेच्या एंडिंगपर्यंत जरी पकडलं तरी हा जो असतो तर तो कडक उन्हाळा असतो. तर त्याला आपण ग्रीष्म ऋतू म्हणतो. तर ह्या दोन ऋतूच्या अनुषंगानं काही थोड्याशा काही वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्यात. तर आयुर्वेदात सांगत असताना एक तर दिनचर्या सांगितली आणि दुसरी सांगितली ती ऋतुचर्या. तर त्या त्या ऋतू अनुषंगानं कसं वागावं, कसं राहावं आणि कुठले आजार होतात आणि ते होऊ नयेत म्हणून काय करावं हे आयुर्वेदामध्ये छान पद्धतीनं वर्णन केलेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये पहिला जो आहे तर तो विशेषतः चैत्रामध्ये येणार आणि अगदी आपण आत्ताच्या ह्याच्यामध्ये 15-20 फेब्रुवारी नंतर जे हळूहळू ऊन वाढायला चालू होतं आणि त्या ह्याच्यामध्ये जो येणारा ऋतू आहे तो वसंत ऋतू. तर वसंतामध्ये कफाचा प्रकोप होतो असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. तर उन्हाळा चालू होतो त्यावेळेला लगेच ऊन लागायला लागतं आणि बऱ्याच वेळेला खूप कफाचे आजार चालू होतात. तर विशेषतः लहान मुलांच्यामध्ये आपण जर बघितलं तर त्या काळात लगेचच सर्दी, खोकला, छाती भरणे म्हणजे ब्रॉन्कायटिस आहे किंवा दम्याचा पेशंट असेल तर अस्थमॅटिक आहे. त्याच्यानंतर घशाचे आजार म्हणजे विशेषतः सर घसा दुखतोय, घसा खूप लाल झाला आहे किंवा टॉन्सिल्स खूप सुजलेत किंवा सर यंत्राला सूज आलेली आहे, हे आलेले आहेत. तर आणि ते सोडून सुद्धा जे त्वचेचे रोग आहेत विशेषतः इसब म्हणजे त्याला एक्झिमा म्हणतात, हे होतात. तर हे सुद्धा कफ वाढल्यामुळे काही त्वचेचे आजार खूप वाढतात.
किंवा अंगाला घामोळ्या म्हणजे थोडेसे पुटकुळ्या उठून जे खाजवतं तर अर्टिकेरिया म्हणतो आपण त्याला. तर हे कफ वाढून होणारे जे आजार आहेत तर ते खूप वाढलेले दिसतात आपल्याला उन्हाळ्यामध्ये, म्हणजे सुरुवातीला वसंत ऋतूमध्ये. तर हे सगळं जे काही कफाचे आजार आहेत तर ते मग काय होतं की आपल्याला वाटतं की आता ऊन चालू झालंय, उन्हाळा चालू झालाय, आपण थंड प्यायला चालू करू. म्हणजे आजकाल कलिंगड खूप लवकर येतात, तर ते अनैसर्गिक आहे, तर हे नको. म्हणजे आपण साधारणतः मार्च एंडिंग नंतर कलिंगड खावे किंवा थोडंसं द्राक्ष आहे ते खूप लवकर आपण फ्रीजमध्ये ठेवून खातो, आईस्क्रीम्स लगेच खायला लागतो, कोल्ड्रिंक्स लगेच प्यायला लागतो. तर आपल्याला आईस्क्रीम्स कोल्ड्रिंक्स घ्यावेत, पण ते साधारणतः एप्रिल म्हणजे 10 एप्रिल नंतर जो कडक उन्हाळा येतो साधारणतः म्हणजे आपल्या sangli ठिकाणी जे 38-39च्या डिग्री नंतर ज्यावेळेला ऊन जातं त्यावेळेला ते तुम्ही घ्या, मग त्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण वसंत ऋतूमध्ये कफ वाढवतो आणि कफ जास्त निर्माण होतो आणि तो थंड घेणं, फ्रीजमधलं पाणी पिणं हे खूप चुकीच्या गोष्टी करतात आणि त्यामुळे आपण मग आजारी पडतो, हे होतात. लहान मुलांच्यामध्ये तर आता आमच्याकडे येणारे लहान मुलं खूप आहेत की जे सर्दी खोकला डॉक्टर वारंवार होतोय, किती अँटीबायोटिक द्यायची, आयुर्वेदिक उपचार करा, मग ते त्यांना आपण कफाचे आजार कमी करण्यासाठीची औषधं दिली जातात. मग आपल्यामध्ये वसंत ऋतूमध्ये येणारा जो महत्त्वाचा सण आहे तर तो म्हणजे गुढीपाडवा. मग आपण गुढीपाडव्याला मान म्हणून आपण निंब आणि गूळ याचं मिश्रण करून आपण थोडंसं घेतो. तर ते कुठलंही मान जो सांगितला तर ते आजारासाठी सांगितलेलं आहे, तर तो कफ कमी करतो, विशेषतः त्वचेचे कफामुळे होणारे त्वचेचे आजार कमी करतं. आता निंब गुळ खाल्ल्यामुळे घशाचे आजार कमी येतात, कफ कमी यायला आपल्याला खूप मदत होते. आणि मग हे आजार मग त्याच्यामधले जे काही मग ताप येणं, सर्दी होणं, हे होणं, हे सुद्धा आजार आपण जर रेग्युलरली ते घेतलं आणि त्याच्याबरोबर जर तुळस जर वापरली, तुळशीचा रस जर आपण ह्या काळात घेतला तर आपल्याला कफाचे आजार खूप लवकर कमी येतात. आणि काही उपचार आपण ज्यावेळेला आपण बघू ते उपचार बघणारच आहोत. हे झाले विशेषतः वसंतामध्ये येणारे आजार उन्हाळ्यातला. तर उन्हाळ्यातला जो दुसरा भाग आहे जो 10 एप्रिल नंतर आम्ही पकडतो विशेषतः, तर तो कडक ऊन आहे आणि त्याच्यामध्ये टिपिकली ग्रीष्म ऋतू जो सांगितला आहे आयुर्वेदामध्ये, तर तो ग्रीष्म ऋतू हा उष्ण रुक्ष वातावरण असतं, कोरडे असतं. म्हणजे तुम्ही जत साईडला गेला तर एकदम रखरखत ऊन, कोरडी हवा हे असते, तर त्यामुळे येणारे काही वेगवेगळे आजार आहेत आपल्याला. तर त्यामध्ये बरेच पेशंट्स माझ्याकडे आत्ता ह्या 8-10 दिवसामध्ये युरिन इन्फेक्शनचे सापडले. डॉक्टर लघवीला एकदम खूप जळजळते, खूप दुखतंय, तर हे ऊन वाढल्यामुळेचा जो लगेच परिणाम आहे तर तो. त्याच्यानंतर जे येणार आहे ते डोळ्यांचे डॉक्टर खूप रखरख होते, तर त्यासाठी तुमच्याकडे काय औषध आहे का? हातापायांची खूप जळजळ होते, विशेषतः डायबिटिक पेशंट्समध्ये न्यूरोलॉजिकल आजार खूप वाढतात, तर त्याच्यामध्ये सटसट सटसट डॉक्टर एकदम शॉक लागल्यासारखं होतंय, खूपच पाय गरम गरम होत आहेत, तर अशा पद्धतीची लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. विशेषतः मूळव्याधची लक्षणं जी आहेत तर त्याच्यामध्ये डॉक्टर टॉयलेटच्या जागेतून रक्त खूप पडतंय, संडाची जागा खूप भगभग होते, हे होते, तर ही सुद्धा लक्षणं घेऊन येणारी खूप सारी पेशंट्स आहेत. कारण ऊन इतकं वाढलेलं असतं, काही जण ड्रायव्हिंग खूप करतात, ते उष्णता त्याची निर्माण व्हायला लागते. काही जणांना चेहऱ्यावर पुरळ उठतात किंवा चेहऱ्यावर काळसरचा डाग वाढायला लागला, कारण डॉक्टर मी उन्हात खूप फिरून आले आणि त्याच्यामुळे सुद्धा काळसरपणा आलाय किंवा खूप घामोळ्या निर्माण होत आहेत, हे होतात, शरीरभर पिटिका निर्माण होतात, खाज खूप सुटते.
हं, हं.
तर हा टिपिकल उन्हाळा किंवा ऊन जास्त झाल्याचा जाणवतं.
हं.
टिपिकली जे थायरॉइडचे पेशंट आहेत, बीपीचे पेशंट्स आहेत, त्यांनी जर एकदम उन्हामध्ये जास्त गेले तर ते एकदम सडन हे होऊन स्ट्रोक होतो, सनस्ट्रोकसुद्धा होऊ शकतो. तर हे लक्षणं, ही आजार आपल्याला जाणवायला लागली तर तुम्ही नक्की आयुर्वेदाची मदत घ्या, म्हणजे तुम्हाला तुमची तब्येत अजून चांगली ठेवता येईल आपल्याला.
नक्कीच, नक्कीच. हे सगळं होत असताना म्हणजे काही आजार लक्षणं घेऊन येतात, पण काही आजार लक्षणं दाखवत नाहीत असंही होत असेल. असे कुठले आजार आहेत का की ज्याची लक्षणं तुम्ही पेशंट तपासल्याशिवाय कळतच नाहीत की हा नेमका कोणता आजार झालाय त्याला या उन्हाळ्यातला, असं कधी होतं?
हो हो, म्हणजे ते आता जसं मी सांगितलं ना की बऱ्याच वेळा त्वचा रोग होतोय पण पेशंटला लक्षात येत नाही, म्हणजे फक्त कधी कधी डाग येतो पण त्याला खाजवत नाही, म्हणजे पांढरट डाग असतो किंवा काही वेळेला लालसर डाग आले डॉक्टर पण मला खाजवत नाही किंवा हे नाही आहे, म्हणजे त्याची जाणीव होते पण लक्षण काही दाखवत नाही.
हं. हं, हं. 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 हं, हं, हं. हं.
तर असं बऱ्याच वेळेला होतं. किंवा आता मुळव्याची सुरुवात असते पण दुखत नाही, रक्त पडत नाही, पण थोडंसं कोंब आलेला असतो.
हां. हं.
डॉक्टर लघवीला असं काही खूपसा त्रास होत नाही पण थोडीशी जळजळ होते, म्हणजे एखादं अगदी माईल्ड लक्षण होतं किंवा काही वेळेला लक्षणं नसतात पण ते आजार नक्कीच तुम्हाला जाणवत राहतो.
हं, हं. हां.
किंवा काही वेळेला खूप घाम येतो, हे होतं, पण त्यावेळेला घामोळ्या उठलेल्या नसतात पण नंतर अंग खाजवायला लागतं आणि मग आपल्या लक्षात येतं की घामोळ्या उठलेत, हे होतात.
हं. हं. हं, हं.
किंवा काही वेळेला आता जसं मी सांगितलं की डायबिटीसमध्ये सुद्धा पायांची भगभग खूप व्हायला लागते, हे होते. मग आता कसं असतं की कधी कधी आता आंबा आलाय आणि आंबा खूप खाल्लाय आणि डायबिटीज वाढले तर ते न्यूरोलॉजिकल सिम्पटम्स वाढतात, हे होतात.
हां. <chuckles>
मग असं काही वेळेला होतं की ते नंतर जाणवतं, उन्हाच्या परिणामामुळं ती लक्षणं जास्त जाणवायला लागतात.
हं, हं.
म्हणजे तेच जर नॉर्मली थंडीमध्ये असतील तर ते इतकं पायाची जळजळ होणार नाही, हे होतं.
हं, हं, हं.
शुगर जरी वाढली असले पण उन्हाळ्यात जर शुगर वाढली तर हे तक्रारी जास्त निर्माण होतात.
हं. अच्छा.
त्याच्यानंतर विशेषतः घाम साठत साठत बऱ्याच वेळेला थोडंसं डिस्कलरेशन होतं, पण ते फंगल इन्फेक्शनची सुरुवात असते, हे होतं.
अच्छा.
म्हणजे 10-15 दिवस काही होत नाही पण 15 दिवसानंतर हळूहळू इतकं प्रचंड प्रमाणात खाज चालू होते की पेशंटला अनकंट्रोल्ड खाज व्हायला लागते.
हं. हं, हं.
म्हणजे हे घाम जास्त साठल्यामुळं आणि आपण मग ते उपाय करत नाही, म्हणजे कॉटनचे कपडे वापरत नाही.
हं, हं, हं. एकूणच उन्हाळ्यामध्ये होणारे हे जे वेगवेगळे आजार आहेत आणि काही वेळेला त्याची लक्षणं दिसतात तीही सांगितली सरांनी, आणि काही वेळेला त्याची लक्षणं दिसत नाहीत पण काहीतरी वेगळं होतंय आपल्याला हे जाणवतं आणि मग आपण जेव्हा वैद्यांकडे किंवा डॉक्टरांकडे जातो तेव्हा लक्षात येतं उन्हाळ्यामुळे होणाऱ्या आजारांची ही लक्षणं आहेत. तर ही जी लक्षणं आहेत तर त्यांच्यावर उपचार करणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. मग हे नेमके उपचार काय असतील, जे घरगुती आहेत की अगदी कमी प्रमाणात हा त्रास होतोय तर आपण घरगुती उपचारांनी याच्यावर या आजारातून बाहेर पडू शकतो किंवा या लक्षणांमधून बाहेर पडू शकतो, किंवा जर खूप ही लक्षणं वाढलेली आहेत, हा त्रास उन्हाळ्याचा वाढलेला आहे तर त्यावेळेला नेमकं काय करायला पाहिजे, मग आपण वैद्यांकडे गेल्यावर आपण वैद्य कशा पद्धतीने आपल्यावर उपचार करतात, काय सांगितलं जातं, कशी काळजी घ्यायला सांगते, या सगळ्याविषयी मी बोलणार आहे सरांशी. पण एक ब्रेक घेऊया आणि त्यानंतर जाऊया.
तर मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघतोय उन्हाळ्यातील आजार आणि आयुर्वेद. आपण या ब्रेकला जाण्यापूर्वी बघितलं की उन्हाळ्यामध्ये कोणते आपल्याला आजार झालेले दिसतात, त्याची लक्षणं काय असतात. डॉक्टरनी हेही सांगितलं की काही वेळा लक्षणं खूप कमी प्रमाणात असतात, त्यामुळं हा आजार उन्हाळ्यामुळे होतोय हे लक्षातच येत नाही लोकांच्या. सर, आता हे आजार तरी बघितले उन्हाळ्यामधले, त्याची लक्षणं सुद्धा तुम्ही काही काही सांगितलीत, पण ही जी लक्षणं दिसतात किंवा हे जे आजार आपल्याला लक्षात येतात, तर त्याच्यानंतर असं काही होऊ शकतं का की सुरुवातीला आपल्याला अगदी हे थोडक्यात आहे आणि आपण घरगुती उपचार करून ही उन्हाळ्याचे आजार आपण कमी करू शकतो, तेही सांगूया. आणि मग समजा ते घरगुती उपायांनी शक्य नाही आहे, त्याला काहीतरी आयुर्वेदिक औषधं देणं गरजेचं आहे, तर मग ते हे उपचार कशा पद्धतीनं केले जातात, काय सांगाल?
आता जसं आपण फक्त दोन भागामध्ये जसं आजाराची लक्षणं बघितली, तसं आपण दोन भागामध्ये त्याचे थोडक्यात जे उपचार आहेत जे नक्कीच आपल्याला घरगुती करता येतात ते आपण पहिल्यांदा बघूया.
हां. हां. येस.
आता मी सांगितलं की कफाचे आजार घडतायत किंवा हे होतात, सुरुवातीलाच आपण आईस्क्रीम्स खाल्लेत किंवा हे खाल्लेत आणि ज्यावेळेला आपल्याला नॉर्मल सर्दी येते किंवा थोडंसं घशाची खवखव होते तर त्याच वेळेला आपण थोडंसं लगेचच आयुर्वेदिक काही घरगुती उपाय करावेत.
हं. हां.
आता त्याच्यामध्ये विशेषतः तुम्हाला ज्येष्ठमधचं चूर्ण मिळतं, सीतोपलादीचं चूर्ण मिळतं, तर ह्या दोन्हीचं चूर्णाचं कॉम्बिनेशन करावं आणि थोडंसं मधावर चाटण करावं.
हं. बरं.
एक 2-3 दिवस चाटण केलं की ते लगेच कमी होतं.
हं, हं.
बऱ्याच वेळेला थोडासा सुंठीचा काढा आणि त्यात मध घालून पिला तरी सुद्धा 2-3 दिवसात लक्षणं ही सगळी कमी होऊन जातात.
हं.
जर थोडासा खोकला असेल त्याच्याबरोबर तर आडुळशाचं पान मिळतं आपल्याला, तर आडुळशाचा पानाचा काढा करून घ्यावा किंवा आडुळशाचा डायरेक्ट पानांचा रस काढून घ्यावा, तर तरी सुद्धा तुमचा खोकला लगेच कमी येतो.
हं. ओके.
त्याच्याबरोबर साधारणतः दालचिनीचं चूर्ण, तुळशीचं रस, खडीसाखर, वेलचीचं चूर्ण आणि मध असं हे जर कॉम्बिनेशन करून ठेवलं आणि दिवसातून जर 3-4 वेळा तुम्ही ह्याचं जर चाटण केलं तर सर्दी, घशाची खवखव, घसा दुखणं किंवा जे थोडंसं खोकला आहे ही लक्षणं 3 ते 4 दिवस हे जर चाटण केलं तर खूप लवकर तुम्हाला निघून जाईल.
हं. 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 हं.
हे होतं म्हणजे कुठलाही लगेच अँटीबायोटिक घ्यायची गरज नाही किंवा हे कुठलीही जास्त औषधं न घेता तुम्ही आयुर्वेदिक हे साधे उपाय जे आहेत घरगुती, आपण जे आजीचा बटवा म्हणतो की ह्या बटव्यातील ही काही औषधं आहेत की जे आपण ती लगेचच करू शकतो.
ओके. हां. हं. हां, हां.
पण काही जे आता त्वचारोग म्हणजे त्यातला जो पुढचा आहे तर आजार येणारा जर ताप आला आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही साधा गुळवेल जी मिळते आपल्याला तर त्याला आयुर्वेदामध्ये त्याला अमृता म्हणतात, तर त्याचे जे खोड आहे तर त्या खोडीचं जरा चेचून जर काढा करून पिला तर तरी सुद्धा ताप लगेच कमी येतो.
हं, हं. हं, हं. ओके.
तर तापासाठी सुद्धा हे म्हणजे अगदी साधी तुम्हाला तात्पुरतं त्रिभुवन कीर्ती म्हणून जी गोळी मिळते तर ती सुद्धा जर घेतली तर लगेच ताप कमी येऊन जातो.
हां, हां.
तर त्रिभुवन कीर्ती हे जर अमृताच्या किंवा गुळवेलीच्या काढ्यावर जर घेतलं तर ताप लगेच कमी येईल तुमचा.
बरं.
तर गुळवेलीचा रस अंगाला लावला तरी सुद्धा ताप कमी येईल. तर इतकं म्हणजे आता काही जैन मुनी असतात तर त्यांना आम्ही ट्रीटमेंट द्यायला जातो तर ते दिवसभरात एकदाच औषध घेतात आणि मग जर दुपारी ताप आला तर काय करायचं तर शेळीचं दूध तरी अंगाला लावायचं, नाहीतर गुळवेलीचा काढा सगळ्या अंगाला लावायचा, 15-20 मिनिटात ताप कमी येतो.
हां, हां, हां. हां, हां.
हा आमचा अनुभव आहे.
हं, हं, हं.
तर असे काही लोकल उपाय करू शकतो, पण आपल्याला ज्यांना जे शक्य आहे तर ते करून तुम्ही ते लक्षणं कमी करावे.
हं, हं. हरकत नाही.
तर त्याच्यानंतरचा जो आजार आहे तो कफाचा.
नक्की. हं, हं.
कफामुळे जे काही त्वचारोग येतात तर त्याच्यामध्ये आपण काही घरगुती करू शकतो का?
हं, हं.
तर नक्कीच त्याच्यामध्ये निंबाची पानं आणि करंजीची पानं गरम पाण्यात उकळून घ्यायची आणि त्या ह्याच्यानं ते थोडंसं रब करायची, तर बरेचसे त्वचारोग त्याच्यानं खूप छान पद्धतीनं खूप लवकर कमी यायला सुरुवात होतात. तर त्या ह्याच्यामध्ये आता खूप म्हणजे एकदम ड्रास्टिक रिझल्ट्स आम्ही बघतोय पेशंटमध्ये. कधी कधी खूप औषधं देतो आणि पेशंटला डॉक्टर म्हणतो कमी आहे पण अजून थोडंसं राहतेच, पण ज्यावेळेला हे निंबाचा पाला आणि करंजीचा पाला जर दिला त्याच्यामध्ये त्यानं रब करून हे केलं, डॉक्टर ह्या आठवड्याभरात केल्यानंतर मला लक्षणामध्ये 90% कमी आली असं सांगतात.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
तर कधी कधी तुम्ही सुरुवातीलाच हे केला तर बऱ्याच वेळेला खूप औषधं घ्यावी लागत नाहीत.
हां, हां.
मग साधं महामंजिष्ठादी काढा जरी घेतला तरी सुद्धा ती त्वचारोग लगेच कमी यायला सुरुवात होते.
बरोबर. अच्छा.
मग ही साधी साधी औषधं आपण किंवा निंबाचा रस जर 4-4 चमचे पोटातून सुद्धा घेतला तरी सुद्धा खूप छान उपयोग होतो.
हं. हं, हं.
खदीर कडुनिंबाचा.
कडुलिंबाचा. हं.
पण कसं आहे की कधी कधी हे चुकीच्या पद्धतीने घेतलं तर त्याचे साईड इफेक्ट्स घडतात. हां, त्यामुळे ते किती दिवस घ्यायचं तेवढंच एक 7 दिवस घ्यायचं आणि बंद करायचा.
एक्झॅक्टली. हं, हं.
खदीर म्हणून एक वनस्पती आहे, म्हणजे आपण जे कात कशापासून बनवतात ते, तर त्याच्या सालीचा सुद्धा जर काढा करून घेतला तरी सुद्धा त्वचारोग खूप छान पद्धतीने कमी यायला खूपच मदत होतात.
अच्छा.
आणि करंजीचं जे तेल आहे, बियांचं तेल काढलं जातं आणि ते मिळतं, ते बाजारात तुम्हाला मिळतं.
बरोबर. आपल्याला बाहेर मिळतं आणि ते. हं.
तर करंजीचं तेल सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लावला तरी सुद्धा हे त्वचारोग कमी येण्यासाठी, कफामुळे जे होणारे जे त्वचारोग आहेत तर हे कमी येण्यासाठीचे खूप सुंदर उपाय आपल्याला आयुर्वेदामध्ये सांगितले आहेत आणि तुम्ही घरच्या घरी करू शकताय सुरुवातीच्या कंडिशन्समध्ये.
हं, हं. बरोबर. हं.
फक्त त्याचं जर डायग्नोसिस योग्य नसेल आणि हे नसेल तर तुम्हाला वैद्यांच्याकडे जावं लागेल.
जावं लागणार. बरोबर.
आता दुसरा जो भाग आहे उन्हाळा, उन्हाळ्यामुळे येणारे जे आहे तर त्याच्यामध्ये आपण काही जे आजार येत आहेत, म्हणजे आता लघवीला जळजळणं आहे किंवा डोळे रखरखणं आहे, पायाची जळजळ होणं आहे, मूळव्याध होणं आहे, रक्तस्राव होणं आहे, घामोळे येणं आहे, तर ही जी काही मी सांगितले आता त्याच्यामध्ये मग आपल्याला खूप सारे उपाय वेगवेगळ्या पद्धतीने करता येतात.
हं, हं. हं.
आता लघवीची जळजळ आहे तर त्याच्यामध्ये विशेषतः आपल्याकडं चंदन, रक्तचंदन, वाळा तर आणि त्याच्यानंतर पित्तपापडा म्हणून एक चूर्ण मिळतं. तर हे चूर्ण जे आहेत गरम पाण्यात टाकून द्यायची आणि ते ढवळून ठेवून टाकायचं आणि ते पाणी दिवसभरात जर पित राहायचं, म्हणजे बऱ्याच वेळेला हे सगळी उष्णता खूप चांगल्या पद्धतीने सगळ्या पद्धतीची उष्णता हे होतात.
ओके.
ह्याला षडंगोदक म्हणून आयुर्वेदामध्ये आलेला आहे.
हं, हं. अच्छा, दिवसभर प्यायचं.
दिवसभरात एक अर्धा लिटर किंवा पाऊण लिटर तुम्ही घेतला तर त्याचा खूप छान उपयोग होतो.
अच्छा. धन्या जिऱ्याच्या पाण्याबद्दल काय सांगाल?
हो, आम्ही बऱ्याच वेळेला धने हे वेगळे देतो, काही वेळेला धने जिरे एकत्रित काही वेळेला उपयोगी पडतात.
हं. ओके.
जर त्याच्यावर जर थोडंसं पित्त होत असेल किंवा गॅसेस होत असतील तर धने जिरेचं पाणी एकत्रित खूप छान उपयोगी पडतं आपल्याला पित्तामुळे होणारे.
ओके. हं. हां, हां. हं, हं.
आणि त्याच्यानंतर सब्जाबी, तर सब्जाबी जे आहे तर रोज रात्री भिजवून सकाळच्या वेळेत ते घ्यावेत.
हं.
त्याच्यानंतर गुलकंद रेग्युलरली घ्यावं. मग आता ह्या काळात आत्ता येणारे मग तुम्ही द्राक्षे खावा, तुम्ही मनुके खावा, आवळ्याचा रस प्या, वाळ्याचं सरबत प्या, त्याच्यानंतर हे कोकमचं सरबत प्या. तर हे सगळे जे काही हे आलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये नेचरमध्ये येणारी आत्ता खूप फळं असतात. कारण काय होतं की आदान काळ आहे आणि आपल्याला एक थकवा येतो उन्हाळ्यामुळं, खूप घाम गेलेला असतो आणि ह्या सगळा थकवा भरून काढण्यासाठी आपल्याकडे जांभूळ येतं, करवंद येतात, कैरीचं पन्हं घ्यावं. कैरीचं पन्हं सुद्धा खूप ताकद देणार आहे. त्याच्यानंतर खूप जर ज्यांना ताकद कमी येते असं जर वाटलं तर त्याच्यामध्ये होतात. आता हे सोडून सगळ्यात चांगला म्हणजे फळांचा राजा जो येतो आंबा, तर ह्या काळात गोड आंबा जो येतो तर तो विशेषतः हापूस किंवा ह्या टाईपचा जास्त आंबट नसलेला. कारण काय होतं की आजकाल म्हणतात की आंब्यानं पित्त होतं, तर काय होतं ॲक्च्युली हे लवकर पिकवलेले आंबे जे खातो आपण त्याच्यानं पित्त होतं. जे गोड आंबे चांगले नॅचरली जे पिकवलेले असतात हे ताकद वाढवणारे आहेत, हे असतात. उन्हाळ्यामध्ये ताकद कमी होते आता जसं मी सांगितलं, म्हणून ही सगळी फळं आलेली आहेत आपल्याकडं. इतकी किती फळं येतात बघा, तुम्हाला इतर ऋतूत ही सगळी फळं मिळत नाही. हे असतात. आंबा फक्त ज्यांना पचत नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणून त्याच्यामध्ये सुंठ, वेलदोडा किंवा थोडीशी जायफळ चूर्ण असं घालावं त्याच्यामध्ये, तर तो आमरस पचायला लागतो. ह्या वेगवेगळ्या टाईपचे जे आंबे फक्त त्याच्यामध्ये आंबटपणा नाही आहे ना एवढं काळजी घेऊन घ्या, म्हणजे त्याच्यानं पित्त वगैरे काही त्याच्यामध्ये होत नाही, हे होतं. आणि कधी कधी तो धने आणि जिरे असं एकत्रित सुद्धा त्याचा फांड घ्यायचा, विशेषतः रात्रभर भिजवून दिवसभर प्यायचा.
सकाळी किंवा दिवसभर ते पाणी पिऊ शकतो.
म्हणजे सब्जाचं पण तसंच आहे. तर हे दिवसभर घ्या, म्हणजे अजून छान त्याचा उपयोग तुम्हाला मिळायला लागतो. त्याच्यानंतर मग देशी केळं आहेत ते चांगले पिकवलेले आहेत तर ते खावा. मग ह्या काळात नंतर आता इतका कफ होत नाही, तर हे थोडीशी काळजी घेतली तर मग आपल्याला इतकासा त्रास होत नाही. विशेषतः फ्रीजच्या पाण्यापेक्षा माठातलं पाणी प्या, हे मी आयुर्वेदिक वैद्य म्हणून नक्की सांगेन.
<chuckles>
कारण फ्रीज जे काही पाणी आहे किंवा हे फ्रीजमध्ये ठेवून खूप सारे पदार्थ खातो त्याचे मात्र नक्की तुम्हाला साईड इफेक्ट येतात. फक्त ते आता आंबट लागत नाही ताक फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे, पण त्याचं पित्त होणार तुम्हाला, हे होतं. त्यामुळे ताजं जास्त घेण्याचा प्रयत्न करा. क्वचित काही वेळेला एखादा तास वगैरे ठेवायचं असेल तर थोडंसं पीप ठेवून परत त्याचे टेम्परेचर थोडंसं नॉर्मल आणि मग घ्या. तर विशेषतः माठातलं पाणी हे खूप छान रुचकर हे असतं. बऱ्याच पेशंटला आम्ही सांगतो की माठातल्या ह्याच्यामध्ये एक 2 ते 3 मोगऱ्याची फुलं टाका आणि ते पाणी दिवसभर प्या, तुम्हाला खूप फ्रेशनेस जाणवेल, खूप थंडपणा जाणवेल. त्याच्यानंतर गुलाब जल आहे, तर हे सुद्धा गुलाबाचे पाकळ्या टाकून चांगले देशी गुलाब जे वासाचे असतात तर हे सुद्धा घेतल्यामुळे इतकं थंडपणा येतो. बायकांनी तरी उन्हाळ्यामध्ये मोगऱ्याचा गजरा रोज घातला पाहिजे. <laughs> हार्मोनल इफेक्ट सुद्धा छान येतो, मन प्रसन्न राहतं, हे होतं.
<laughs>
ते सोडून सुद्धा मग आपल्याकडे कसं आहे की हे जे काही चंदन आहे, वाळा आहे, अंगाला सुद्धा ही चूर्ण थोडीशी घासून घ्यावीत, म्हणजे घामाचा जो दुर्गंध आहे तर तो कमी यायला लागतो.
आणि घामोळ्या सुद्धा खूप छान पद्धतीनं कमी यायला मदत होते.
आता हे तर आपण उपचारामध्ये सांगितलंच, पण काही पेशंटना पंचकर्म सुचवली जातात. ही पंचकर्म अशा कोणत्या कंडिशनमध्ये घेणं खूप गरजेचं आहे, काय सांगाल तुम्ही?
हो हो. आता आता जसं मी सांगितलं की वसंत ऋतूमध्ये कफाचे आजार खूप घडतात किंवा खूप त्वचा रोग राहतात.
हं, हं.
आता आपण ही जी काही सगळी चर्चा केली ते नॉमिनल जे त्या ऋतूपुरतं येणारे जे आजार आहेत किंवा लक्षणं आहेत ते कमी करण्यासाठी मी काही तुम्हाला उपाय सांगितले.
हं. हं.
पण काही आजार जे आहेत ते खूप लॉंग ड्युरेशन राहिलेले असतात, हे असतात.
बरोबर, बरोबर. हं, हं, हं. हं.
पण विशेषतः वसंत ऋतूमध्ये कफाचे आजार जास्त घडतात. त्यामुळं आम्ही 10, 15, 20 फेब्रुवारी नंतर ह्या एप्रिलच्या 15-20 तारखेपर्यंत आम्ही वमन जास्त शिबिरं अरेंज करतो.
हं, हं, हं. अच्छा.
म्हणजे उलटीतून हा सगळा कफ काढला जातो.
हं.
सूर्याची किरणं एकदम पडायला लागते, त्यामुळे कफ चिटक जो असतो तो निघून यायला चालू होतो आणि कफाचे आजार घडतात.
हं, हं, हं.
आणि ते नको असलेले जे घटक आहे ते शरीराच्या बाहेर काढून टाकणं म्हणजे पंचकर्म करून घेणं हे असतात.
हं, हं.
त्यातला पहिला जो प्रकार आहे तो वमन, तो वसंत ऋतूमध्ये घ्यावा.
अच्छा.
एखाद्याला खोकला आहे, दरवर्षी खोकला लागतो, 3-3 4-4 महिने खोकला हटत नाही, खूप कफ राहतो, हे राहतो, तर त्या पेशंट्समध्ये तुम्हाला वमन दिलं गेलं पाहिजे.
हं, हं. हं.
ज्यांना अस्थमॅटिकचा त्रास आहे आणि त्यांच्यामध्ये कफ खूप आहे, अशा अस्थमॅटिक पेशंट्समध्ये, म्हणजे आम्ही त्याला तमक श्वास म्हणतो, तर त्या अस्थमॅटिक पेशंट्समध्ये त्याचा चांगला कमी राहण्यासाठी दरवर्षी वमन घेतलं पाहिजे. काही आता स्वित्र म्हणजे जे पांढरे जे डाग येत आहेत, आपण कोड म्हणतो त्याला, तर त्याच्यामध्ये सुद्धा कफ खूप असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये ते वमन दिलं पाहिजे.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
ज्यांच्यामध्ये रिकरंट अर्टिकेरिया आहे, जे शीतपित्त आहे, तर त्यांच्यामध्ये सुद्धा वमन दिलं पाहिजे. त्याच्यानंतर ज्या पेशंट्सना सायन्युसायटिस आहे, डोकं खूप दुखतं, खूप प्रचंड प्रमाणात कफ साठलेला असतो, त्या पेशंटमध्ये सुद्धा तो सगळा कफ ओढून आणतो आणि तो मग वमन दिलं जातं, हे होतं.
हं.
तर ह्या सगळ्या अशा ज्या सिव्हिअर कंडिशन्स आहेत आणि क्रॉनिक डिसिजेस आहेत, वर्षानुवर्षे ते दोष साठून राहिले, तर त्यामध्ये तुम्ही पंचकर्म करा, म्हणजे हे सगळे दोष निघून जातील.
अच्छा.
आणि आम्लपित्तामध्ये सुद्धा असं आहे की काही वेळेला आम्लपित्त जे पेशंट येतात तर त्यांना मध्ये पित्ताचा त्रास जाणवतो, पण त्याच्यावर त्यांना खूप चिकट कफ पडत असतो, त्यामुळे तो जो क्रॉनिक आम्लपित्त असतो, आता कसं आहे ज्यांच्यामध्ये रक्तदृष्टी जास्त आहे, उष्णता जास्त आहे, त्याच्यामध्ये थोडेफार प्रमाणात रक्तमोक्षण, ॲक्च्युअली रक्तमोक्षण हे शरद ऋतूमध्ये केलं जातं, पण तरीसुद्धा काही जणांना ह्या उन्हाळ्यात सुद्धा खूप त्रास होतात, काही काही जणांना गळू होतात, करट होतात उष्णतेमुळं हे वगैरे, तर त्यांच्यामध्ये आम्ही जलोकाचरण करतो किंवा रक्त थोडंसं काढून घेतो, तर त्याच्यामुळं सुद्धा ते रक्तमोक्षण केल्यामुळे सुद्धा आपल्याला हे आजार सगळे कमी करून घेता येतात.
हं, हं. हं, हं, हं. उष्णतेमुळं. हं. हं. हं, हं. अच्छा.
काही पेशंट्समध्ये जर पित्ताचे त्रास जास्त असतील आणि उष्णता थोडीशी जास्त असेल पित्तामुळे, तर त्यांच्यामध्ये विरेचन दिलं जातं, पण ते सुद्धा शरद ऋतूमध्ये विरेचन जास्त दिलं जातं.
हं, हं.
काही पेशंटमध्ये मात्र ग्रीष्म ऋतूमध्ये सुद्धा द्यावं लागतं. तर हे पंचकर्म आपण त्याच्यामध्ये करायचे आहे,
हां, म्हणजे त्या त्या पेशंटनुसार ते ठरवलं जातं, की त्याला कोणत्या ऋतूमध्ये हे पंचकर्म देणं गरजेचं आहे.
ठरवलं जातं, देणं गरजेचं आहे.
हं.
आणि हे आपण चांगली प्रकृती ठेवण्यासाठी सुद्धा पंचकर्म करू शकतो.
बरं.
ज्यांना काही आजार नाही आहे तरी सुद्धा आपल्याला आपल्यामध्ये एक शरीर शुद्धी प्रक्रिया जी आहे ती कफ जी निर्माण होते जास्त प्रमाणात ते निघून जातं आणि आपण पुढे होणारे जे डायबिटीस आहेत, बीपी आहे, थायरॉइड सारखे आज लाईफस्टाईल डिसऑर्डर जे येत आहेत ते होऊ नयेत म्हणून सुद्धा तुम्ही वमन आणि विरेचन जर करून घेतलं तर नक्कीच तुमची तब्येत अजून जास्त चांगली राहण्यासाठी नक्कीच मदत होईल.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
कारण आता आम्ही बघतोय काय होतं की ज्या पेशंटमध्ये वमन बरेच वेळेला केलंय तर त्यांचे 10-10 वर्ष बीपी शुगर कुठेही त्यांना झालेली नाहीये.
ग्रेट.
तर हे नक्कीच तुम्हाला बदल दिसतात. फक्त राहते ती चिकित्सा, म्हणजे अजून शमन औषधी काय द्यावी.
हं.
तर ताप आलाय तरी सुद्धा ताप कमी येत नाही तर त्याच्यामध्ये महासुदर्शन काढा दिला पाहिजे, त्याच्यामध्ये महाजरांकुश वटी दिली पाहिजे, ज्यांच्यामध्ये दमा आहे त्यांच्यामध्ये श्वासकुटार रस दिला पाहिजे, त्यांच्यामध्ये चंद्रामृत योग म्हणून आलेला आहे तर तो दिला पाहिजे, शृंग्यादी काढा दिला पाहिजे.
हं. हं.
तर मग ही आपण अशी औषधं आता जसं मी सांगितलं मगाशी त्रिभुवन कीर्ती सांगितली तर ती दिली पाहिजे.
हं, हं.
तर हे पटकन मग सर्दी खोकला ताप वगैरे हे सुद्धा 2-3-4 दिवस तुम्ही औषध घेतलं की लगेच बरं होऊन जाईल.
हं.
म्हणजे जास्त प्रमाणात ज्यावेळेला येतं आणि खूपच ताप येऊन 2-2, 3-3 दिवस ताप हटत नाही त्यावेळी तुम्ही नक्कीच औषधं घेतली गेली पाहिजेत.
हं. बरोबर.
त्वचारोगासाठी सुद्धा तशी खूप औषधं आलेली आहेत. आता त्वचारोग कमी करण्यासाठी महामंजिष्ठादी काढा आलाय. तेच जर ग्रीष्म ऋतूमध्ये जर खूप उष्णता आहे अशा लोकांनी परिपाठादी काढा रेग्युलर घेतला पाहिजे.
हां.
व्हायरल डिसिजेस म्हणजे काही ह्याच्यामध्ये पिटिकायुक्त ज्वर म्हणजे मिझल्स आहेत, गोवर म्हणतो आपण, आणि त्याच्यानंतर कांजणे आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा मोठे पिटिका येऊन ते काळसर डाग पडतात, त्याच्यामुळे उष्णता खूप निर्माण होते.
हं. हं, हं, हं. हं. हं.
तर त्याच्यामध्ये हे येऊन गेल्यानंतर अशा पद्धतीचे ताप येऊन गेल्यानंतर परिपाठादी काढा घ्यावा.
बरोबर. हं.
परिपाठादी काढा एक उन्हाळ्यातला एकदम सगळ्यात बेस्ट औषध आहे की तुम्हाला 3-3 चमचे तुम्ही जर घेतला तर एकदम उष्णता तुमची सगळी कमी होऊन जाते, डोळ्यांची रखरख कमी होऊन जाते.
नक्कीच. हं.
युरिनची आजार आहे त्याच्यामध्ये आपल्याला चंदनासव वापरता येते, उशिरासव वापरता येते.
हं, हं. अच्छा.
अशी आयुर्वेदामध्ये जळजळ कमी करणारी औषधं खूप आहेत. म्हणजे आता डायबिटीसमध्ये किंवा साधी ज्या माणसांची तळपायाची हे होते तर त्याच्यामध्ये एरंडाचं पान जर त्याला एरंडातील तेल लावून जर बांधून झोपलं तर खूप जळजळ कमी व्हायला लागते पेशंटची.
हं, हं, हं. अरे वाह!
काय काय जणांच्यामध्ये काशाच्या वाटीनं तूप लावून जर ते घासलं तरी सुद्धा उष्णता कमी होते आणि डोळ्यांची सुद्धा रखरख कमी होते.
हं, हं. हं.
म्हणजे असे काही अजून भरपूर उपाय आहेत की जे आपल्याला करता येतात आणि त्याच्यामध्ये औषध देऊन आपण पूर्ण बरं करू शकतो त्या पेशंट्सना.
हं. अच्छा. नक्की.
उन्हाळ्यात आपण बाहेर जाताना विशेषतः आता स्त्रियांनी तर थोडंसं सौंदर्य चांगलं राहावं, उन्हाचा त्रास होऊ नये, लालसरपणा येऊ नये, काळसरपणा येऊ नये, तर ऊन जास्तीत जास्त डायरेक्टली डोक्याला लागू नये, चेहऱ्याला लागू नये, ही थोडीशी जास्त कडक ऊन जे आहे ते अजिबात लागू नये ह्याची काळजी घेतली पाहिजे.
हं. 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 बरोबर.
एखादं सरबत ते नेहमी आपण घेऊन जावं, कारण कधी कधी एकदम सडन डिहायड्रेशन होतं तर किंवा इलेक्ट्रॉलचं जे आजकाल आपण पावडर वगैरे हे थोडंसं घेऊन त्या ह्याच्यामध्ये घेतलं गेलं पाहिजे.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं.
नाकातनं रक्त येतं बऱ्याच वेळेला जणांना, त्याच्यामध्ये अजून एक उपाय म्हणजे दुर्व्याचा रस रेग्युलरली घेतला तर नाकातनं गुन्हा फुटणं खूप कमी येतं, किंवा दुर्व्याचा रस सुद्धा जर 4-4 थेंब नाकात टाकलं तरी सुद्धा गुन्हा फुटायचा खूप कमी येतो.
हं, हं, हं. बरं. हं, हं.
किंवा त्याचं दुर्वाद्य घृत म्हणून बनवून घेतो आपण आणि ते पोटातून आणि नाकात टाकायचं म्हणजे ते कमी यायला लागतं.
हं.
त्यामुळे दुर्वा हा सुद्धा खूप थंडावा निर्माण करणारा आहे.
हं.
त्याच्यानंतर गुलाबजेल आहे, वाळ्याचं पाणी आहे, वाळ्याचं सरबत आहे.
हं.
तर हे सुद्धा अधूनमधून तुम्ही वेगवेगळे हे पेय जास्त ठेवा.
हं.
संध्याकाळच्या वेळेत किंवा दुपारच्या वेळेत घरी गेला की तुम्ही एखादं कलिंगडचे थोडे फोड खावा तर ते जास्त उपयोगी होईल.
हं.
त्याच्यानंतर आंबा झोपताना किंवा सकाळच्या वेळेत थोडंसं आंबा चिरून जास्त खावा. त्याच्यानंतर कैरीचं पन्हं, म्हणजे हे थोडेसे वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे जर केले तर आपल्याला खूप छान त्याचा उपयोग होतो.
हं. हं, हं. नक्की.
दूध जर पेत असाल तर त्याच्यामध्ये गुलकंद घालून प्या, म्हणजे अजून तुम्हाला उष्णता ती जाणवणार नाही.
हं. हां.
चंदन किंवा उशीरचं चूर्ण जे आहे तर ते अंगाला लावा, म्हणजे ते पुरळ उठणार नाही, तर हे होतात.
हं, हं, हं.
किंवा षडंगोदक ते पोटातनं घ्या. तर कुणाला काय त्रास होतो त्या अनुषंगाने त्याचे उपाय आणि त्याची तयारी करून जावा. आपल्याला कुठं जायचं आहे आणि किती दिवस जायचं आहे त्या अनुषंगाने हे थोड्याशा गोष्टी घ्या.
हं, हं. हं.
किंवा मोरावळा खाण्यात घ्या, मोरावळा थोडंसं घ्या, तर हे होतं.
हं, हं, हं.
आणि जिथं ज्या काही सरबत किंवा त्या टाईपमध्ये मिळतं आणि आपलं पाण्याचं प्रमाण कमी होऊ नये ही काळजी नेहमी घ्या.
हां, ह्याची महत्वाची काळजी.
तहान जास्त लागते त्यावेळेला व्यवस्थित पाणी तोंड लावून प्या. फक्त आता कसं आहे की वाळायुक्त पाणी किंवा मोगऱ्याचं पाणी किंवा गुलाबजल हे घेतल्यामुळं तहान लवकर भागते. आणि आपण नुसतं जर वरून गटगटगट पाणी पिलं तर पोट पाण्याने भरतं आणि भूक लागत नाही, असं होतं.
हं, हं. हां.
नारळाचं पाणी आहे, पोटॅशियमची कमतरता पडते, पायाला गोळे येतात, तर ते त्या ठिकाणी तुम्ही नारळाचं पाणी घ्या, म्हणजे पोटॅशियमची कमतरता निघून जाते.
बरोबर. हं, हं.
तर हे फक्त काय होतं की बऱ्याच वेळेला आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे काही जणांना खेळायला जायचं आहे 2-3 दिवस, उन्हाळा आहे, तर तिथं मग त्यांनी खूप लिक्विड्स घेतले पाहिजेत.
हं.
काही ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या घरी आणून ठेवल्या गेल्या पाहिजेत आणि आपण ह्या उन्हाळ्यापासून अगदी संरक्षित. फक्त त्याच्यामध्ये विशेषतः लेडीजमध्ये की डॉक्टर उन्हाळा वाढलाय आणि खूप मोड्या यायला लागल्या आहेत, काळसर डाग <laughs> वाढायला लागलेत, तर हे सुद्धा काही काही चॅप्टर्स आपल्याला बघायला मिळतात, कारण उन्हाच्या परिणामामुळं हे खूप घडतात.
हं. बरोबर.
आयुर्वेदामध्ये वर्ण्यगण म्हणून आलाय, किंवा आंबे हळद, आमलकी आणि पुनर्नवा चूर्ण यांचं जर लेप करून दुधातून लावला तर काळसर डाग तुमचे कमी व्हायला मदत होतात.
कमी होतात. ओके.
केसामध्ये सुद्धा जर घाम राहून कोंडा जर जास्त झाला तर कोंडा कमी करण्यासाठी सुद्धा आवळा चूर्ण, कमळचं चूर्ण आणि मुस्ता चूर्ण यांचं दह्यातून किंवा लिंबूच्या रसातून लेप लावून आठवड्यातून 2 दिवस लावून जर आपण आंघोळ केली एक तासाभर ठेवून ते, तर कोंडा सुद्धा कमी यायला लागेल आणि तो घामाचा परिणाम सुद्धा आपल्याला कमी व्हायला लागेल.
हं, हं, हं. अच्छा. अच्छा. खरंच म्हणजे आयुर्वेदानं इतक्या गोष्टी ज्या तुमच्या घरात आहेत, आजूबाजूला आहेत किंवा अगदी स्वस्तात मिळणाऱ्या काही गोष्टी आहेत किंवा घरगुती काही गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या वापरून आपण हा उन्हाळाही सुसह्य करू शकतो आणि उन्हाळ्यात येणारे जे आजार आहेत तर त्यांच्याशीही टॅकल करू शकतो असं म्हणायला हरकत नाही.
<laughs>
इतकी चांगली माहिती सरांनी आता आपल्याला सांगितलेली आहे. त्याचा नक्की वापर करा योग्य त्या वेळेला आणि गरज पडल्यास तुमच्या आयुर्वेदिक तज्ज्ञाचा सल्लाही घ्या असं म्हणेन मी. सर, इथे येऊन तुम्ही या बऱ्याच गोष्टी आम्हाला सांगितल्यात, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.